आळंदीत श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेत तरुणीवर अत्याचार झाल्याची बातमी समोर आलेली आहे. त्या संदर्भात तुम्ही पाठपुरावा करत आहात, निवेदन देत आहात आळंदी पोलीस स्टेशनला, काय सांगाल यावर?
नक्कीच अखंड मराठा समाजाच्या वतीने, आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आळंदी पोलीस स्टेशनला याबाबत निवेदन देण्यात आलं आहे. विचारणा करण्यात आली की नक्की प्रकार कसा घडला, त्याबद्दल आपण काय कारवाई केली. परंतु या सर्व जो प्रकार घडला त्याची सगळा जो गुन्हा नोंद आहे तो शेगाव पोलीस स्टेशनला झालेला आहे. आणि त्यानंतर आता परत आपण आळंदी पोलीस स्टेशनला जे निवेदन दिलंय त्यातनं आपण तिथं जी आळंदीतली ठराविक एक महिला व्यक्ती आहे, त्यांची तिथं ती संस्था आहे आणि त्या संस्थेत हा प्रकार सगळा घडलेला आहे, तर त्याची चौकशी व्हायला पाहिजे. तिथं नक्की काय काय बाकीचे दुसरे अजून धंदे चालतात तेही काही आमच्या कानावर आलेत आणि त्या अनुषंगाने आपण तिथं निवेदन दिलेलं आहे. येत्या 5 दिवसाचा आपल्याला अल्टिमेट त्या पोलिसांनी दिलेला आहे की 5 दिवसाची वेळ मागितली. 5 दिवसात काय तो तो सगळा तिथं पाहून पाहणी करून ते सगळं सादर करणार आहेत. परंतु जर 5 दिवसात सगळ्या आपल्या मनासारखी गोष्टी, मनासारखी उत्तरं भेटली नाही तर अखंड मराठा समाज आणि पुण्यातले सर्व समाजाच्या संघटना मिळून या ठिकाणी मोठं आंदोलन करणार आहोत. जेणेकरून आळंदी ही एक आपली वारकरी संप्रदायाची भूमी आहे, सांस्कृतिक भूमी आहे आणि तिथं जर अशा प्रकारचे जर चुकीचे कोणी ठराविक लोक असे धंदे करत असेल ते अत्यंत चुकीचे आहेत आणि ते वेदनादायी आहेत.